नमस्कार, लोक महाराष्ट्र माझामध्ये आपले स्वागत आहे. पहा पुढील बातम्या. वनस्टॉप सेंटरमधून अत्याचारग्रस्त महिलांना आर्थिक, सामाजिक आणि कायदेशीरदृष्ट्या सक्षम बनवण्याचा उद्देश, अन्नपूर्णा देवी. पहा लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. अत्याचारग्रस्त महिलांना येणाऱ्या अडचणी दरम्यान आर्थिक, सामाजिक आणि कायदेशीरदृष्ट्या सक्षम बनवण्याच्या उद्देशाने आपत्कालीन प्रतिसाद, वैद्यकीय सहाय्य, कायदेशीर मदत, समुपदेशन आणि तात्पुरता निवारा अशा सर्व बाबी एकाच छताखाली देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात एक सखी वनस्टॉप सेंटरची स्थापना केली आहे. संकटात असलेल्या महिलांच्या गरजा पूर्ण करणे तसेच अत्याचारग्रस्त महिलांना आर्थिक, सामाजिक आणि कायदेशीरदृष्ट्या सक्षम बनवण्याचा उद्देश वनस्टॉप सेंटरचा आहे, असे प्रतिपादन केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी केले. त्यांनी कोल्हापुरातील सखी वनस्टॉप सेंटरला भेट देऊन तेथील कामकाजाचा आढावा घेतला. विविध प्रकारच्या अत्याचाराचा सामना करणाऱ्या महिलांना आधार देण्यासाठी तयार केलेल्या विविध सरकारी योजनांच्या माध्यमातून त्यांना जगण्याचा नवा मार्गही या ठिकाणी मिळू शकतो, असंही त्या म्हणाल्या. यावेळी सोबत खासदार शाहू महाराज छत्रपती, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी सुहास वायंगडे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी शिल्पा पाटील, केंद्र प्रशासक नीलम धनवडे आदी मान्यवर उपस्थित होते. महिलांसाठीच्या आदर्श वसतिगृहाची पाहणी करून त्याप्रमाणे याही ठिकाणी उभारणी करता येईल, अशी ग्वाही केंद्रीय मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी दिली. यासाठी महिला व बालविकास अधिकारी यांना सुधारित प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. महिला व बालविकास अधिकारी यांना सुधारित प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचे बातमीपत्र. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.